नमस्कार प्रेक्षकांनो, या थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा या ठिकाणी खूप मोठे ट्विस्ट येताना दिसणार आहे आणि फायनली हा तेजस इथे निर्दोष सिद्ध होताना दिसत आहे. फायनल खूप मेहनत करते ही माणसेसुद्धा खूप मेहनत करते आणि फायनल तो निर्दोष सुटलेला आहे. त्यामुळे घरातील सगळेजण खूप खुश असतात. तात्या तर प्रचंड खुश असतात आणि जो काही तिचा राग या ठिकाणी असतो तो सुद्धा दूर निघताना दिसतो आणि हे सगळं मानसीमुळे होते हे सुद्धा तो या ठिकाणी बोलताना दिसतो. तर प्रेक्षकांना तुम्हाला माहिती असेल की लाचखोरीच्या प्रकरणामध्ये हा तेजस भयंकर अडकलेला असतो आणि तो काहीच उत्तर देत नसतो, एकही शब्द काही बोलतच नसतो. त्याच्यामुळे माणसं खूप टेन्शनमध्ये येते, कोर्टातही काही बोलत नाही, सगळं मान्य करतो. परंतु त्यानंतर घरात ज्या काही गोष्टी होतात, अपमान बदनाम जो काही होतात आणि घर जाळण्याचा प्रकार होतो, मशीन जाळण्याचा प्रकार होतो, त्यानंतर हा तेजस एकदम हादरतो. त्यानंतर मग त्यालाही कळत नाही काय करावं आणि मग शेवटी कसं हे झालं शेवटी माणसासाठी पण आणि सगळ्यांसाठी पण तो बोलतो की मला ही केस लढायची आहे, हे सगळं जे काय बोलतो ते पूर्णपणे खोटे, साक्ष खोटे, सगळे खोटं बोलत आहेत आणि ही केस मला स्वतःला लढायची हे जिद्दीने जजला खूप मागं लागतो. दुसरे वकील नाही म्हणते असं कसं केस लढू शकतात, हे शक्य नाही. हा याचा वकील तर तुम्हाला माहिती आहे, त्या ह्याच्याच बाजूने असतो, रणजितच्या बाजूने. तो नीट लढत नाही, हा शांत बसला त्याचा फायदा उचलतो. शेवटी मीच केस लढणार असं बोलतो आणि सगळेजण या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसतं. आणि बरीच माहिती हा तेजस मानसीतर्फे बाकीच्यातर्फे काढताना दिसतो आणि पुरेपूर सगळी माहिती या ठिकाणी त्याला आपल्याला भेटताना सुद्धा दिसते. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे कोर्टामध्ये मात्र ही विरोधात जी वकील असते ती बरंच काही काही बोलते, हा काही बोलतच नाही. आणि मग जे काही साक्षीदार वगैरे हा तेजस समोर उभे करतो, ती एक पोरगी असते ती आरोप करते, तिलाही प्रचंड या ठिकाणी प्रश्न विचारतो पण ती काही बोलत नाही, चुकीचे वेगळे उत्तर देते आणि नंतर इमोशनल ड्रामा करून ती जेव्हा पकडली जाईल तेव्हा इमोशनल ड्रामा करून बोलबचन टाकून ती तिथून निघताना दिसते. त्याच्यामुळे तेजसला तिच्यावर पण काही प्रेशर आणता येत नाही, काही बोलता येत नाही आणि ऑपोजिटला ती वकील तर विघ्न आणतच असते या ठिकाणी. आणि मग ज्याने या ठिकाणी पंचवीस लाख याने घेतले आरोपीला असतो त्यालाही तो या ठिकाणी बोलतो आणि बरेच प्रश्न विचारताना दिसतो आणि सगळ्या गोष्टीची चौकशी करतो. परंतु त्यानंतर मात्र इथे दुसरं वकील बोलतो याचा काय संबंध आहे, याचा या गोष्टीचे काय संबंध नाही, उगाच केस भरकटते. आणि यानंतर इथे तो विचारतो की तुमचं कसं आहे काय आहे, बरंच चौकशी करतो. परंतु ही बोलते तो खोटं नाही बोलत, त्यांनी लाच घेतली आणि हा एक प्रकारे त्यांनी देशद्रोह केले, यांचे वडील खूप मोठे संत आहेत, महात्मा आहेत आणि त्याच्या घरी नातवाने असं करणं म्हटल्यावर खूप मोठं गुन्हा आहे, एक प्रकारचा देशद्रोहच आहे. यानंतर हा तेजस प्रचंड टेन्शनमध्ये येतो आणि शांत बसतो. मी हो, मी ज्या काही गोष्टी केल्यात ना ते मान्य करतो असं त्याच्यात येऊन सांगतो. तुम्हाला त्याची जी शिक्षा द्यायची द्या द्या, परंतु मी देशद्रोह केला नाही. हा लाच केली मान्य करतो ते पण माझ्या बायकोच्या उपचारासाठी, परंतु मी देशद्रोह केला नाही असं तो बोलताना दिसतो. आणि मग परत खाली येऊन बोलतो, मला हे सगळं इथं नाही बोलता येणार म्हणून मी तिथं जाऊन बोललो. आणि यानंतर तो वहिनींना मला महत्त्वाचं बोलायचं असं सांगतो. आणि मग तो बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलताना दिसतो. तेव्हा ती बोलते की देशद्रोह करण्यामार्फत एवढी लायकी नाही, इज्जत नाही असं तो बोलताना दिसतो. तेव्हा पॉईंट नोट करा जज साहेब, देशद्रोह करण्यासोबत माझी लायकी नाही असं हे बोलते, त्याच्यामुळं हा देशद्रोह नाही आहे असं या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि मग ज्याने पंचवीस लाखाचं लाचचं प्रकरण आणलेलं असतं त्यालाही तो परत बोलतो आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि बोलतो की जज साहेब, खरं तर मी एक निमित्त मात्र प्यादा आहे, ह्याच्या मागून खूप मोठं रॅकेट या ठिकाणी चालवलं जात आहे, तेव्हा कळत नाही काय. तेव्हा मी एक प्यादा आहे, फक्त पंचवीस लाख आहे, परंतु यांनी कितीतरी कोटी रुपये यासाठी घेतलेत आणि मला फक्त पंचवीस लाख दिलेत, याच्या मागं मेन गुन्हेगार हाच आहे. आणि बऱ्याच गोष्टी तो बोलताना दिसतो. तेव्हा ही बोलते ही केस भरकवटी भरकवटी ही केस सगळी संपली, दुसरीकडे चालली आणि उगाच हा आता खोटं बोलतोय. तेव्हा केस भरकटली नाही, तुमच्यापर्यंत केस अर्धेच सत्य आले, आता मी पूर्ण केस आणणार असं तो बोलताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा त्यानंतर तो बोलतो, यांना मी आधीपासूनच ओळखतो, हे म्हणताय मी फक्त डायरेक्ट लाच दिली तेव्हाच ओळखतो, नाही यांना आधीपासून ओळखतो असं बोलताना दिसतो. तेव्हा तो बोलतो नाही, यांना फक्त लाच दिली त्याच प्रकार होतो, त्याच्या आधी ओळखत नाही. त्यानंतर मग ह्यो तेजस घरातील सगळी माहिती या ठिकाणी एक एक करून सांगताना दिसतो. मी त्या दिवशी तुमच्या घरी आलो होतो लाच घ्यायला तिकडे चौकशीसाठी, तुमची बायकोबद्दल सांगतो आणि परत मुलाबद्दल सांगतो आणि टी व्ही नार दुरुस्त आहे, बऱ्याच गोष्टी तो समोर आणतो. हे खरं आहे की खोटं? नाही नाही हे खरं आहे असं बोलतो. आणि मग हे सगळं खरं आहे, आम्ही आधीपासूनच एक एकांना ओळखतो, शाळेच्या इथे यांना एकतर जागा हवी होती आणि त्यामार्फत शस्त्रसाठांचा पुरवठा आणि बऱ्याच काही गोष्टी यांना करायचं होतं, एक आतंकवादी कट होता असं बोलताना दिसतो. हा आतंकवाद्यांना सगळे शस्त्र आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी सप्लाय करतो असं तो वारंवार बोलत असतो. तेव्हा ही दुसरी वकील बोलते हे सगळं खोटं आहे, ही केस भलतीकडेच चालते, तेव्हा आता तर मी सुरुवात करतोय, हा स कटात खूप मोठा सहभाग आहे आणि यांनी करोडो रुपये घेतले आणि मला फक्त पंचवीस लाखच दिलेत, ते पण मी बायकोच्या उपचारासाठी घेतलेत. खरा गुन्हेगार हाच आहे, हा आतंकवादी आहे, देशद्रोही तर यांनीच केला आहे. आणि बरंच तो बडबड या ठिकाणी करताना दिसतो. त्याच्यामुळे मात्र हा माणूस घाबरतो. तो काय बोलतोय कळतंय का, मी कशाला तुला देशद्रोह केला, मी काय केलं नाही असं तसं, आम्ही तुम्हाला आधीपासून ओळखतो असं तो वारंवार बोलतो. त्यानंतर मात्र याचा संताप होतो, बोलतो मी तुला बघ याआधी बघितलंसुद्धा नाही, फक्त आत्ता तुला मी कोर्टात पाहिले असं सुद्धा या ठिकाणी तो बोलताना दिसतो. आणि तेजसला हेच पाहिजे असतं. हा बोलला असतो की मी तुला पहिल्यांदा इथे आल्यावर कोर्टात बघितले आणि मग जजला सांगतो बघितलं का, हा मला म्हणतोय पंचवीस लाख रुपये दिले, हे दिलं ते दिलं, मग आता बोलतोय कोर्टात मला या ठिकाणी पहिल्यांदा पाहतोय, म्हणजे ह्याची सगळी साक्ष खोटी, हे खोटं बोलतोय. त्यानंतर मात्र आता तो बोलतो, आता तुमच्या वकीलच्या पद्धतीने तुम्ही काय प्रश्न विचारत ते विचार. मग ते बोलते, हे सगळं सांगतोय तो खरं आहे का? तुम्ही ते कोर्टात त्यांना पहिल्यांदा बघितलं का? त्या हो, यांना मी कोर्टात पहिल्यांदा बघितलं, याच्या आधी काही बघितलं नाही. मग त्यांना का फसवलं तुम्ही, काय करताय? तेव्हा मग तो बोलतो, एका कंपनी थ्रू मला हे सगळं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यानुसार मी त्यांच्याकडे गेलो होतो, असं बोलताना दिसतो आपल्याला. आणि मग रणजितच्या कंपनीचं नाव घेतो, त्याच्या मॅनेजरने मला या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या, त्यांनी हे सगळं करून दिले आणि उगाच तुम्हाला माहिती होतं तेजसचं इथं कामाला आहे, मी घरी जाऊन पैसे ठेवले आणि यामागे सगळं इथे तेजसला अडकवायचं होतं, म्हणजे आम्हाला काय होणार नाही असं हे प्लॅन होता, बाकी काही प्लॅन नाही, देशद्रोह वगैरे केला नाही, आतंकवादी कट नाही, हे सगळं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. इथे मात्र या ठिकाणी हा तेजस एक प्रकारे आता निर्दोष सिद्ध झालेला असतो आणि हा या ठिकाणी मॅनेजरलाही बोलून तोही मान्य करतो, कबूल करतो सगळं. त्याच्यामुळे जज या तेजसला पूर्णपणे निर्दोष सिद्ध करताना दिसतो आणि घरी मग त्याचं या ठिकाणी आपल्याला जंगी स्वागत होताना दिसतं. सगळेजण इथे खूप खुश असतात. फायनल तेजस सुटून आलेला असतो आणि सगळेजण मान्य करतात आणि त्यांचं लग्नसुद्धा या ठिकाणी मान्य करताना दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. धन्यवाद.